मित्रांनो, कुणकेश्वरच्या इकडनं ना दिसणारो नजारो बघा, एकच नंबर आहे बघा. खतरनाक. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 12 वाजले दुपारचे आणि आपल्यासोबत आज खास माणूस दादा. तर आम्ही चाललो आहोत देवगड मुणगे, आमची कुलदेवता भगवती म्हणून. तर आमची फोर व्हीलर पुढे गेली आहे, तर आम्ही दोघे बाईकवरनं चाललो. तर आपल्या गाडी लागताना त्याच्यामुळे खास टू व्हीलरवरनं जातो. गेल्या वर्षी पण टू व्हीलरवरनंच गेलो होतो. तर मोठं दादानी पुढे फोर व्हीलर घेऊन गेले आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर चला कंटिन्यू करू मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो, आंबेरी चेक नाक्यापर्यंत पोहोचलो. इकडे आपला देवगड, इकडे राजापूर. आता आम्ही त्याला पडेल कॅन्टीन पुढे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली पडेल कॅन्टीनवरती पोहोचलो. थोडा पेट्रोल पंपावरती जातो, पेट्रोल टाकू जा गाडीत. इंडियन ऑइल पेट्रोल पंपावरती लावू मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपला पेट्रोल टाकून झालेला. तर इकडे पडेल कॅन्टीन. आज बाजार हा गणपतीचो. मंडळी भरपूर दिसत तुमका, मुंबईवाली बिंबईवाली सगळी इलेली आहेत. एसटीन वांदो वांदो केला. सगळी मंडळी दिसत तुमका मुंबईवरनं मरणाची इलेली आता गणपतीसाठी. तर मित्रांनो, फायनली कुणकेश्वर मंदिराच्या इकडे पोहोचलो. तर आजूबाजूचं वातावरण बघा, एकच नंबर. आणि समुद्र बघा, पावसात ना कसलो वाटतं. तर पाऊस ना हिंबारा एकच नंबर.
तर ह्या दिसता तुमका कुणकेश्वर मंदिर आहे मित्रांनो. या मेन देऊळ कुणकेश्वर. कोकणची काशी कुणकेश्वर. तर आता मित्रांनो पाणी ना इकडं रस्त्यापर्यंत येतं बघा. फायनली पोचलो मंदिराच्या इकडं. तर आपली मंडळी लवकर इली होती, आमका वेळ झालो कारण त्यांच्याकडे फोर व्हीलर हा, आपल्याकडे टू व्हीलर होती, त्यामुळे थोडंसं लेट झाला. तर बघा, आपल्या कुलदेवतेचं मंदिर आहे इकडे. तर आतमध्ये ना फोटोशूट करू का मित्रांनो परवानगी नाही, तर तुमका बाहेरून दाखवतो आहे. बाहेरूनच तुम्ही मस्तपैकी दर्शन घ्यावा. तर मस्तपैकी मंदिर एकच नंबर आहे मित्रांनो. तर दादा इकडे हातपाय धुता, आपण पण मस्तपैकी हातपाय धुवूया, कारण इकडे गेल्यावरती ना थोडासा शुद्ध होतं लागता, फ्रेश मस्तपैकी. तर नॅचरल पाणी मस्तपैकी व्हाळाचा येता, वरणा पाट काढलेलो हा. बघा, एकच नंबर. तर गायचा मुख आहे बघा. जाऊया हातपाय धुवून मस्तपैकी. तर तिकडे पण आपल्याला जाऊचा, तिकडे पण महापुरुषाचा मंदिर आहे म्हणजे ठिकाणा तिकडे, तर तिकडे पण जाऊचा. पहिलं आपल्या कुलदेवतेच्या पाया पडून यावं मस्तपैकी. तर आतमध्ये ना व्हिडिओ शूट करू नाही मित्रांनो, त्यामुळे आतनं तुमका दाखवणार नाही. इकडे तुळस हा. मंडळी चालली आता सगळी देवळा. तर इकडनंच आपल्या देवीचा मस्तपैकी या घ्यावा, दर्शन घ्यावा. तर आतमध्ये मोबाईल नाही मित्रांनो चालू का, त्याच्यामुळे इकडनं दर्शन घ्यावा. तर एकच नंबर मंदिर हा. इकडे ना गणपती असता, गणपती झाकून ठेवलेलो हा देवीच्या इकडचं. तर बघा, एकच नंबर मंदिर आहे मित्रांनो मस्तपैकी. तर ह्यो सभागृह हा इकडे. तर खांब्यांचं काम बघा एकच नंबर जुन्या पद्धतीचा. बाकीची पण देवळा तिकडे. तर आता मस्तपैकी ना दर्शन आपण घेऊया, कारण व्हिडिओ शूट करत असताना तर मित्रांनो दाखवलं असं आहे, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे इकडेनच थांबवतो, नंतर भेटू. मित्रांनो फायनली आपल्या देवीचा ना मस्तपैकी दर्शन झालेला. तर आत्ता चाललो महापुरुषाच्या इथं. मित्रांनो बघा महापुरुषाचा देवस्थान आहे इकडे. तर दरवर्षी ना इकडे नारळ देवचं लागता, दरवर्षाचो, वर्षानुवर्षे. हे बघा इकडं तर कोण नारळ बिरळ नेत नाही, इकडे असेच रुजून आपले कुसून बिसून जातात. आणि इकडे कोण नारळ बिरळ नेत नाही इकडचो. कडक देवस्थान आहे आपण.
मंडळी, आत्ता जाऊया कुणकेश्वर. तर आपला आईचं मस्तपैकी दर्शन घेऊन झालेला. तर आता आपली मंडळी काय ना काय घेता, थोडीशी प्रसादी. मस्तपैकी जाऊया कुणकेश्वर. येताना आपल्या कुणकेश्वर लागला, पण पहिला म्हटलं आईचं दर्शन घेऊया कुलदेवतेचा, नंतर मग जाऊया कुणकेश्वर. तर आता कुणकेश्वर का जाऊया, तिकडनं मग थोडाफार नाश्ता करूया आणि कल्टी मारूया घरची. भूक पण जाम लागे मित्रांनो. आपली मंडळी ना खाना काय घेता.
हॅलो.
सगळी वहिनींना शेंगदाण्याचा लाडू घेतला ना ते बघा, तर खाऊया बघा. तर मित्रांनो, शेंगदाण्याचा लाडू खाऊ घ्या, दादान पण घेतला ना बघा. चला मंडळी, पटापट जाऊ तर कुणकेश्वर का. तर आपली मंडळी बसवू लागली आहे गाडी आहे. मंडळी आपली बसली आहे बघा.
बोलताय सीधा बैठने का मेरे गाड़ी.
आरू पुढे, आरू पुढे. ड्रायव्हिंग दादा तू सोड नाही, आरूकडे नच दे. तर चला मंडळी, पटापट आता जाऊया मस्तपैकी कुणकेश्वर. तर दादान फोर व्हीलर काढला ना, आपली टू व्हीलर कुणकेश्वर.
आता आपण कुणकेश्वरला भेटू.
तर आपली फोर व्हीलर निघाल्या. तर चल दादा, आपली काढ. मित्रांनो, फायनली पोचला कुणकेश्वर मंदिराच्या इकडे. ही मंडळी पुढे येईल. तर इकडे चप्पल काढूया, चप्पल काढून मग पुढे जाऊया. मंडळी आपली काही दिसत नाही. पुढे पार्किंगमध्ये गाडी लावला आणि पुढे येईल. तर तुमचं कुणकेश्वरचं मंदिर दाखवतो एकच. तर श्रीदेव कुणकेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो. तर आतमध्ये पण ना व्हिडिओ शूट करू का परवानगी नाही हा. तर ही आजूबाजूची मंदिरं आहेत इकडे बघा, आजूबाजूचा परिसर आहे मित्रांनो. तर हे एका दीपमाळ म्हणतात, दीपमाळ. तर हे नवीन बनवलेलं हा नंदी बघा मस्तपैकी. तर पाऊस असताना त्याच्यामुळे इकडे लावलेलो हा, ताडपत्री लावलेली आहे बघा. इकडे पण देवस्थान हा भैरव. आपली मंडळी काही दिसत नाही. तर या प्रवेशद्वारा मित्रांनो, इकडं गणपती गणपती आहेत मस्तपैकी, एकच नंबर बनवलेला, खतरनाक असा. इकडे पण देवस्थान आहे. तर तिकडे पहिले हातपाय धुवूया मस्तपैकी आणि मग पाय धुवूया इकडे आणि आतमध्ये जाऊया मंदिरात. आता हातपाय धुतला नाही. आपली मंडळी वाटतं आतमध्ये मंदिरात गेली या. मित्रांनो, कुणकेश्वरच्या इकडनं ना दिसणारो नजारो बघा, एकच नंबर आहे बघा, खतरनाक. मित्रांनो, फायनली मस्त फोटो बिटो काढून झालेले आहेत. तर थोडेसे वहिनीचे फोटो काढून घेत, आमचे झालेले आहेत. हे बघा, फोटोशूट चालू आहे. आपलं कुणकेश्वर मंदिर. आरू का कुणी लावलं नाही हा पांढरा? तर चला मंडळी, आता ना फटाफट घरी कल्टी मारूया. घरी म्हणजे स्वामी समर्थांच्या मठात जाऊया, तिकडे पाया बिया पडूया आणि मग घरी कल्टी मारूया. थोडासा काहीतरी खाऊ खावा, जाम भूक लागली आहे. तर चला, थोडेसे फोटो काढतो. करणी नुसती दिला नाही. अरे ह्या काय तिच्या हातला काय
देवा.
फक्त परडी राहिली. तर चला मंडळी, आत्ता ना नंतर भेटू तुमका. थोडेसे फोटो बिटो काढूया, दादा बिदाचे फोटो बिटो काढतात थोडेफार. तर समुद्र ना एकच नंबर वाटतं मित्रांनो. आणि इकडचं लोकेशन मस्त आहे मित्रांनो. तुम्ही जर इकडे फिरो बिरो कसे येत असाल ना तर कुणकेश्वर का नक्की भेट द्या, कारण इकडचं ना लोकेशन एक नंबर आहे मित्रांनो. समुद्र किनाऱ्याचं वाळू बिळू तिकडे मस्तपैकी. आरू मस्त वाटत ना, एकच नंबर.
हो, खूपच भारी.
आरू पण मस्त मजा घेतात, कारण लोकेशनच एवढं भारी आहे ना मित्रांनो, एकच नंबर, विषयच नाही. होय ना आरू?
हा, अरे हवा तर वर्षी मला उडवूनच टाकेल.
हा, आता भारी वाटत ना समुद्र विमार.
हो, आणि मस्त बेंचेस पण ठेवले असे समोर बघायला.
चला मंडळी, आता घरी जाऊया. घरी म्हणजे स्वामी समर्थांच्या मठात जाऊया. एकच नंबर मित्रांनो. जर तुम्ही इकडे येत असाल देवगड साईड का, देवगड पट्ट्या का, तर शक्यतो जास्त करून कुणकेश्वर का नक्की भेट द्यावा, कारण इकडचं लोकेशन एक नंबर आहे मित्रांनो. तर दरवर्षी मतलब दरवर्षी म्हणण्यापेक्षा मी म्हणजे इकडे आपली फेरी व्हायचंच असता कामानिमित्त, अच्छा कशानिमित्त. मी जेव्हा पण इकडे येते ना मित्रांनो तेव्हा नक्की कुणकेश्वर का भेट देत आहे. तर आज खास आम्ही कुलदेवते केलेलं, तर वाटेतच आपलं कुणकेश्वर लागतं घरी जाताना आणि देवीकडे जाताना. तर पहिला म्हटलं कुलदेवाचं दर्शन घेऊया आणि मग कुणकेश्वर जाऊया. तर देवीकडनं गेलो आता कुणकेश्वर, तिकडनं मग स्वामी समर्थांच्या मठात, तिकडनं मस्तपैकी जाऊया आता घरी. तर काहीतरी थोडंसं खाऊया, त्याच्यानंतर घरी जाऊया. फायनली आत्ता इला नाश्ता करू का? अरे काय का ना कटवडो कटवडो मग
नाही, मिसळ पाव.
मिसळपाव खाणार आलो. मस्तपैकी आता पेट पूजा करूया इकडे आणि मग घरी कल्टी मारूया. स्वामी समर्थांच्या मठात जायचा. आधी म्हटलं पेट पूजा करूया, त्याच्यानंतर जाऊया. तर आता काय काय बघूया. कटवडो असं वाटता, कटवडो मस्तपैकी खाऊया आणि मिसळपाव पण आहे. आरूसाठी मिसळपाव ना की उसळ पाव?
मिसळ पाव.
मिसळपाव खाणार आहोत.
म्हणजे
आपली मंडळी आहे तर इकडे बसता, मी दादा बिदा इकडे बसता. बसा बसा. तर मित्रांनो फायनली आपला नाश्ता इलेला कटवडो आरूची बघा.
लाडू वडा पाहिजे का आई? वडा
अरुण खाऊक सुरुवाती केला ना मिसळ पाव ना, मिसळ पाव अरुण खाऊक सुरुवाती केला ना. दादा बिदांनी पण खाऊक सुरुवाती केला ना.
वडा
आपली मंडळी खाऊक सुरुवाती झालेली आहे बघा. वडो घेऊया. काकूनी खाता इकडे. कशा आरू उसळ? एक नंबर ना.
मस्त लय भारी.
तर चला मंडळी, आपली मंडळी खाऊक लागलेली आहे बघा. जाम भुकेलेलं सकाळपासून काय खाऊक नाही. मी साधारण एखादी भाकरी खाल्लं होतं, थोडंसं आधार होतो पोटा का. तर आता चला मस्तपैकी खाऊया कट वडो. बरं मस्तपैकी नाश्ता केला. आरूचो ना हे होतो कट मिसळ पाव, मिसळ पाव थोडीशी टाकला ना आरू.
मिसळ पाव.
भाकरी खाऊन इला होता वाटा घरतून, भाकरी खाऊन नाही टाकली.
नाही टाकली, नाही टाक, नाही टाकली काय.
पण
तर चला म्हणजे आता जाऊया मस्तपैकी स्वामी समर्थांच्या मठात. तिकडनं घरची कल्टी मारूया पटापट.
फटाफट.
दादा गाडी आणून गेलो आपली का टू व्हीलर आहे, तिकडनं कल्टी मारू मारू. मग काय बाकी कुणकेश्वर काय मजा येईल ना?
खूपच यार.
खूपच ना. तर चला मंडळी आता फटाफट. मित्रांनो, आता गणपती घरोघरी नेऊक लागले आहेत, तर तुमका ना गणपती दाखवत आहे. म्हणजे इकडे आम्ही कुणकेश्वरच्या इकडे गेलो होतो ना, तिकडे टेम्पोतनं गणपती गणपती नेतात. तर गणपतीचा काम ना एकच नंबर मित्रांनो केलेला, म्हणजे कलर काम. तर तुमका दाखवत आहे, एकच नंबर वाटतं गणपती. मित्रांनो, धोतर बघा, एकच नंबर वाटता, खतरनाक शेडिंग बिडिंग खतरनाक दिलेले आहे, एक नंबर वाटतं मित्रांनो. मित्रांनो, फायनली घरी इलय. आपण गेलेलो कुणकेश्वर आणि आई भगवतीच्या दर्शनासाठी देवगड. तर मित्रांनो, घरी इले फायनली. तर व्हिडिओचा एंड बाकी होतो करूच आपलं, कारण आपण श्री श्री स्वामी समर्थांच्या मठात जाणार होतो. तर विषय काय झाला माहिती, आम्ही गेला होतो, गेट बंद होतो, त्याच्यामुळे मग नाही गेला. आतमध्ये बंद होता असा वाटला आपल्या, म्हणजे गेटच बंद होतो, त्यामुळे आतमध्ये जाऊ का भेटला नाही, तर गेला होत नाही आणि व्हिडिओ शूट पण नाही केलं. तर डायरेक्ट घरी इलं आणि शूट आपलं एंड करू तो बाकी होतो ना मित्रांनो, म्हटलं घरी येल्यानंतरच करूया. तर फायनली घरी इलं आहे, तर आता एंड करून टाकूया. तर मित्रांनो, जर देवगड पट्ट्यात जायचं असेल तर कुणकेश्वराक नक्की भेट द्या आणि आई भगवती का मुणगे. तर मित्रांनो, चला हा व्हिडिओ एंड करून टाका. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू भेटू असेल एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.